नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
शिवसेना शिंदे गट पदाधिकारी वामन म्हात्रे यांनी काल बदलापूर येथे सकाळच्या महिला पत्रकाराबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज ठाण्यामध्ये ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात समोर काळ्या फिती बांधत आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह महिला पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करा व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार बांधवांनी यावेळी केली आहे.
कुठलीही महिला असली ती आपली माय भगिनी असते, तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये. हे वामन म्हात्रे आहेत बदलापूरचे, हे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या संबंधित आहेत. त्यांनी आमची जी महिला भगिनी वृत्त संकलन करत होती तिला त्यांनी अशा भाषेमध्ये वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोललेत, तर ती भाषा मी इथे वापरू शकत नाही. अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही. आता 24 तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाही. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो. शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे, तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून तिचे कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बदलापूरची जी घटना आहे, सगळ्यात पहिले ज्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा अतिशय अश्लील आणि अवमानास्पद असं वक्तव्य एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं, ही खरंच लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या सकाळच्या प्रतिनिधी आहेत मोहिनी जाधव ह्या त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या, त्यावेळेला त्यांना हे असं सगळं त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
देशभरात महिला अत्याचार वाढत असताना आता यात महिला डॉक्टरही याचा बळी पडू लागल्या आहेत. अशीच एक घटना कोलकातामध्ये महिला डॉक्टरबाबत घडली असून आता याचे पडसाद अनेक ठिकाणी उमटताना दिसत आहेत. नवी मुंबईत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने कोलकाता व बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी अशा घटनांबाबत सरकारने कुठेतरी कडक पावले उचलणे गरजेचे असून महिलांना सुरक्षा मिळावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
नवी मुंबईमधल्या Indian Medical Association, Indian Dental Association, Indian Physiotherapy Association, त्याचप्रमाणे होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक असोसिएशन या आणि पिडियाट्रिक असोसिएशन या सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी हा प्रोटेस्ट नवी मुंबईच्या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कलकत्त्याच्या आरजीकार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टरवरती जे काही घडलं याचा निषेध व्यक्त करत असताना नवी मुंबईतल्या डॉक्टर्सना, खास करून सगळे डॉक्टर्स फिमेल, जसं आता डॉक्टरांनी सांगितलं की 80% पेक्षा जास्त डॉक्टर्स या फिमेल डॉक्टर्स आहेत, महिला डॉक्टर्स आहेत आणि यांच्यावरती रात्री सुद्धा जेव्हा आम्ही आमची OPD करत असतो तेव्हा आम्हाला संरक्षण मिळावं या हेतूने देखील आज नवी मुंबईमध्ये आज हा प्रोटेस्ट आम्ही करतोय. आमच्या दोनच मागण्या या ठिकाणी आहेत की कलकत्त्यातल्या आमच्या या डॉक्टरला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. हे निर्भयासारखं निर्भया 1, निर्भया 2, निर्भया 3 ह्या काही कुठल्याही नेट सिरीजच्या वेब सिरीज नाहीये ज्याच्यावरती 1, 2, 3 ह्या अशा पद्धतीचे पार्ट पडावेत. हे एकच एपिसोड होऊन गेला, याच्या पुढे भविष्यात कधी सुद्धा महिलांवरती हे असे अत्याचार होता कामा नयेत, यासाठी आज आम्ही हा प्रोटेस्ट करतोय. आमच्या डॉक्टरांना देखील या ठिकाणी योग्य तऱ्हेने प्रोटेक्शन आम्हाला मिळावं यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आहोत. हीच मागणी या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला सगळ्यांना करते.
जशी ही घटना घडली तसंच काल परवामध्ये बदलापूरमध्ये एका लहान मुलीबरोबर ही घटना घडली, त्याबद्दल आपण एक डॉक्टर, एक महिला म्हणून आपण काय सांगाल?
3 आणि 4 वर्षाच्या मुलीवरती जर अशा पद्धतीनं पाशवी अत्याचार त्या ठिकाणी होत असतील, ते पण शाळेसारख्या ठिकाणी, आम्ही डॉक्टर्स तर आहोत पण आम्ही मुलं आणि मुलींच्या आई देखील आहोत. त्याच्यामुळे हा इन्सिडन्स जिथे घडला त्याच्यानंतर ज्या पद्धतीची उद्विग्नता सगळ्या समाजामध्ये पसरली त्याचा निषेध देखील आज मी या माध्यमातून करतेय. शाळांमध्ये कडक शिस्तीचं पालन होत असताना CCTV footage आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती रेग्युलेटरी बोर्ड, जे मला वाटतं कालच गृहमंत्री साहेबांनी या पद्धतीच्या सूचना सगळ्या डिपार्टमेंट्सना दिलेल्या आहेत, याचं काटेकोर पालन त्या ठिकाणी व्हावं आणि महिलांचीच नाही तर मुलींची देखील सुरक्षा प्रायमरीली या ठिकाणी बघितली जावी.
आपलं नाव?
मी डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील.
आणि इतर एक गोष्ट सांगायची.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नवी मुंबईतील APMC बाजारात चणाडाळीच्या दरात वाढ झाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात चणाडाळ महागल्याने गृहिणींचे बजेट मात्र कोलमडले आहे. मागील महिन्यात 70 ते 80 रुपये किलोने विकली जाणारी चणाडाळ आता 100 ते 110 रुपये किलोने विकली जात आहे. अचानक आवक घटल्याने डाळींच्या दरावर परिणाम झाला आहे. तसेच दर वाढल्याने ग्राहक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे.
चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे. गेल्या महिन्याला तेच चना डाळ होती 70, 75, 80पर्यंत, तेच चना डाळ झाली 100, 105, 110पर्यंत. तर पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना लय त्रास होतोय आणि भाव वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे.
प्रामुख्याने चणाडाळ कुठून कुठून येते आपल्या बाजारात?
चना डाळ आमच्या दाणा बंदरमधनंच येते, होलसेल व्यापारीकडून, आणि आम्ही त्याच्यात रुपये, 2 रुपये, 5 रुपये कमवून आम्ही ते विकतो.
असं तर नाही की जे व्यापारी आहेत त्यांनी मुद्दाम ती सर्व चणाडाळ गोडाऊनमध्ये अडवून ठेवले?
ते काही कोण सांगायला मागत नाही, ना व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात. शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी.
सध्या चणाडाळीची आवक बाहेरच्या कुठल्या कुठल्या राज्यातून येते आपल्या?
पूर्ण आपल्या महाराष्ट्रातनं येतं, पंजाबमधनं येतं, MPमधनं येते आणि UPमधनं येते. हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही, गुजरातमधनं पण येते, पण डाळीचे असे भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही. कोरडी डाळ पाहिजे आणि त्याचे भाव आहे 100 ते 105पर्यंत गेलेले आहे. तर याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी.
डाळीची आवक कमी आहे का जास्त आहे?
आवक कमी असल्यामुळे ते भाव वाढत चाललाय ना, आणि कोणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय.
ओके.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचा सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.